नमस्कार, आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस. मुलीला म्हटलं काहीतरी गोड बनवते. ती म्हटली की तुझे ते नेहमीचे भिडेच्या जमान्याचे गोड सोडून आमच्या जमान्याचं काहीतरी बनव. म्हणून मग हे चॉकलेट फज बनवलं आणि तीच रेसिपी मी तुमच्यासोबत आता शेअर करत आहे. आज मी बदाम टाकून हे चॉकलेट फज बनवलं आहे. तर सर्वात आधी घेतले आहेत बदाम. हे बदाम रोस्ट करून घ्यायचे आहे. पॅनमध्ये रोस्ट करू शकता, ओव्हनमध्ये करू शकता. मी एअर फ्रायरमध्ये हे रोस्ट करून घेत आहे एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर चार ते पाच मिनिटासाठी. बदाम छान रोस्ट झाले की त्याला चॉपिंग बोर्डवर काढून घेतलं आणि त्याला थोडं चॉप करून घेतलं. थोडे मोठे मोठेच तुकडे ठेवले आहे, म्हणजे जेव्हा हे फज खाऊ तेव्हा दाताखाली तुकडे येतात ना, खूप छान लागतात. तर अशा प्रकारे अर्धे बदाम मी चॉप केले आणि काही बाजूला ठेवले. केक टीन घ्यायचं आहे किंवा मिठाईचा जो डब्बा असतो तोही तुम्ही घेऊ शकता. त्याला पॅचमेंट पेपरनी लाईनअप करून घ्यायचं, जेणेकरून चॉकलेट जो आहे तो या टीनला चिटकणार नाही. नसेल तर तुम्ही फॉईल पेपरनी सुद्धा लाईनअप करून घेऊ शकता. इकडे दोन कप एवढं डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलं आहे एका काचेच्या बाउलमध्ये. हे चॉकलेट आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे डबल बॉइलिंग मेथडनी. तर खाली एका भांड्यामध्ये पाणी गरम केलं, त्यावर हे चॉकलेटवालं बाउल ठेवलं. पाणी छान उकळत खालून तसं तसं हे चॉकलेट मेल्ट होतं. जर डायरेक्टली आपण गॅसवर वगैरे चॉकलेट मेल्ट केलं तर ते जळू शकतं, म्हणून अशा प्रकारे मेल्ट करायचं असतं चॉकलेट. चॉकलेट छान मेल्ट झालेलं आहे. फिरवत फिरवत मेल्ट करायचं. दोन ते तीन मिनिटांमध्ये हे चॉकलेट छान मेल्ट होतं. याच्यामध्ये बिलकुलही चॉकलेटचे पार्टिकल्स राहायला नाही पाहिजे, गुठळ्या राहायला नाही पाहिजे. तर चॉकलेट व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. चॉकलेटचे पार्टिकल्स याच्यामध्ये बिलकुलही नाही आहे, एकदम स्मूथ मिक्स झालेला आहे, मेल्ट झालेला आहे. आता याला भांड्याच्या बाजूला काढलेलं आहे आणि एकदा परत खाली ठेवून मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता दोन टीस्पून मेल्टेड बटर टाकायचं आणि अर्धा कप इथे मी कंडेन्स मिल्क टाकत आहे. तर माझ्या मुलीला गोड थोडं कमी आवडतं म्हणून मी कमी कंडेन्स मिल्क टाकलेलं आहे. तुम्ही थोडं एक दोन चम्मच जास्त वाढवून टाकू शकता. कंडेन्स मिल्क आणि बटर आता या चॉकलेटमध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे सगळं एकजीव होत नाही आणि हे जे चॉकलेट आहे जोपर्यंत थिक व्हायला लागत नाही तोपर्यंत. तर आता इथे बघू शकता चॉकलेट थिक झालेलं आहे आणि बटर टाकल्यामुळे चॉकलेटला मस्त शाईन आलेली आहे, खूप छान दिसत आहे. आपलं चॉकलेटचं मिश्रण तयार झालंय. याच्यामध्ये चॉप केलेले आल्मंड्स टाकून घ्यायचे. सोबतच इथे माझ्याकडे काही चॉप केलेले वॉलनट्स होते. मी क्रिसमसला वॉलनट केक बनवला होता, त्याच्यातले उरले होते तेही टाकलेले आहेत. जसं मी म्हटलं की तुम्ही आपल्या आवडीनुसार कुठलेही नट्स यामध्ये टाकू शकता. आल्मंड्स आणि वॉलनट्स टाकल्यावर छान मिक्स करून घ्यायचं आणि हे आता मस्त मिश्रण तयार झालेलं आहे फजचं. आपण लाईनअप केलेल्या केकच्या टीनमध्ये हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं.
वरून स्पॅच्युलानी सरफेस मस्त प्लेन करून घ्यायचा आणि याच्यावर सरफेस प्लेन झाल्यानंतर काही जे बदाम अख्खेवाले ठेवले होते ते यावर लावून घ्यायचे. ज्याप्रमाणे तुम्हाला तुकडे करायचे आहेत त्या साईजनुसार तुम्ही बदाम डिस्टन्स ठेवू शकता. बदाम लावून झाल्यावर फ्रीजमध्ये अर्धा तासासाठी किंवा एक तासासाठी हा फज सेट होण्यासाठी ठेवायचा. मी हा एक तास ठेवला होता आणि एक तासानंतर आता तुम्हाला दाखवते फज व्यवस्थित सेट झाला आहे की नाही. हे चॉकलेट बघा व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता याला चॉपिंग बोर्डवर घेऊया आणि याला या टीनमधून काढून घ्यायचं. एकदम इझिली निघते, चिटकलं वगैरे नाही आहे बघा. आणि खाली पॅचमेंट पेपर लावला होता तर पॅचमेंट पेपरवरून पण एकदम इझिली स्लॅब निघालेला आहे. आता तुम्हाला ज्या शेपमध्ये ज्या साईजमध्ये कापायचं आहे त्या साईजमध्ये तुम्ही याचे तुकडे करून घेऊ शकता. बघा मस्त एकदम नट्स दिसत आहे, आल्मंड्समध्ये मध्ये दिसत आहे आणि खूप मस्त नटी टेक्स्चर येतो फजला, एकदम च्युई आणि मध्ये मध्ये नट्स खूप छान लागते. तुम्ही सुद्धा मग या नवीन वर्षाला आपल्या मुलांना सरप्राईज द्या हे आल्मंड्स चॉकलेट फज बनवून, त्यांना खूप आवडेल. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.